Hello everyone, मी मानसी. आज मी माझ्या वडिलांना भेटायला चालली आहे. खूप दिवसांनी त्यांना भेटायला चालली आहे. सो त्यांचा बड्डे पण येत आहे, त्यानिमित्ताने त्यांच्याबरोबर आपण खूप गप्पा मारणार आहोत, त्यांना बाहेर घेऊन जाऊयात. So let's go. हे पूर्ण बंगल्याची concept like my dad handed it to her की तुला पाहिजे तसं you can build it. She put she has a her heart in this house. That's why Manisha Smriti Niwas.
हम्म.
<laughs> Hello, कसं आहे?
काय कधी आली बा?
चालेल जस्ट.
काय काय नाही, बसलोय मीटिंग वगैरे.
काय चाललंय? मी सहज भेटायला नमस्ते. मी तुम्हाला चहा करते, येता तुम्ही?
येतो मी आलोच.
डॅडी, तुम्हाला चहा गोड?
नाही नाही, साखर कमी टाक बाई.
साखर किती?
वा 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 वा.
<laughs>
कधी किचन मध्ये होती का लग्नाच्या अगोदर? हा
आता मग लग्नानंतरच शिकून घेतलंय.
हा. त्यावेळेस दिला असता चहा करून बापाला तर.
हो, काय सांगत, त्यावेळेस तुम्ही बनवायचं ना घरी.
हा मग तू कशी काय आली अचानक?
<laughs> तुम्हालाच भेटायला आले मी.
कसं काय अचानक?
असंच निवांत होते आज, गार्गी पण घरी.
सकाळपासून मी आज दोन तीन कार्यक्रम होते.
ओके.
ते,
हो, आता आले तेव्हा मीटिंगच चालू होते.
हा कंटिन्यू मिटिंगच चालू. वा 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 वा, किचन मध्ये बघून किती आनंद झाला मला.
हो. <laughs>
बापरे, आज तुझा सत्कार करतो मी जाताना.
गप्प बसा हो. तुम्हाला पण तिथे आता सध्या यायला जमत नाही ना, गार्गी म्हणत असते काय चाललंय तातू, मध्येच फोटो बघते, गाणं गायला आवडतं.
जातो. बरं, किती तिला बडबड बडबड करायला लागते तिला.
<laughs> मी पण अशीच होते का हो लहानपणी?
हा साहेब, तू लहानपणी फक्त
<laughs> कारण मला आठवते की मला पटकन लोकांसमोर बोलताच यायचं नाही.
तू लहान फक्त तुला एकच कळत होतं की डॅडींना त्रास द्यायचा.
पर्सनॅलिटी. ओ प्लीज, नाही एवढं पण नाही हो.
हा, आणि फक्त त्रास म्हणजे कसं, तू फक्त माझ्या संगच फ्री होती ना, त्यामुळे तुझं बॉन्डिंग माझं ही सतत मीच तुझ्या अ, सहवासात असायचो.
<laughs> हम्म. ते तर झालं, तुमच्याशीच येऊन सगळं मी बोलायचे. पण गार्गीचं आता असं करताना मला जाणवतं की मी केवढा त्रास दिला असेल तेव्हा मम्मीला.
हा, त्यामुळं आता लहान मुलं म्हणल्यावर ती त्रास देतच ना, कुणी असू दे.
पण तुम्हाला
आणि बाप म्हणून अ, जरी आई नसली तर बापाची ती जबाबदारी असते की बापाने मुलाच्या बाबतीत मुलं म्हणूनच बघितलं पाहिजे ना. ते काय त्यांना काय तुम्हाला काय लहानपणीच अक्कल असते.
तुम्ही तुम्ही पण एकट्याने कसं काय केलं तेव्हा?
नाही, एकट्याने कसं काय, म्हणजे माझी जबाबदारीच होती ना, मग कोण करणार होतं?
तिथं मी अशी गार्गीसाठी तुम्ही मला काय सांगाल की मी तिला काय कसं मोठी करू?
काय असतं, एकतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, आजकाल अ, मुलांना वेळ देत नाहीत पालक.
म्हणून मी तुला वेळ दिला, पहिला मी तुला वेळ दिला. म्हणजे तू तर म्हणू शकत नाही ना की पालकाला वेळ नाही दिला तरी चालतो.
कधीच नाही.
म्हणजे पहिलं मी तुझ्यावर ते संस्कार दिले.
नाही.
लाड करायचे, पण त्या ला-, लाड असे करायचे तू पण की त्या, त्या लाडामुळे त्या मुलांचं नुकसान नाही झालं पाहिजे.
झालं.
म्हणून ह्या, आता ते तुझ्या पुरीला तू जसं मी तुला केलं ना तसं तू तुझ्या पुरी सगळं कर.
करायचं. साखर जास्त आहे ना?
अरे वा वा वा, काय छाय, काय भारी छाय, वा वा, जबरदस्त.
<laughs> काय? चेष्टा करताय.
<laughs>
तर मग तुम्हाला मम्मीनी कसं सहकार्य केलं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
ऑफकोर्स ना, मग मम्मी नसती तर मी नगर माझ्या घरचे माझ्या विरोधात असायचे. मम्मी नसते तर मी राजकारण करूच शकलो नसतो. मम्मीची जबरदस्त ताकद होती माझ्या पाठीमागे. तिला कोणत्या घरामध्ये काय हवं हे सगळं तिला माहीत असायचं. की उंबरेपर्यंत नाही, डायरेक्ट किचनपर्यंत जायचे.
ती असताना आणि ती गेल्यावरती कसा त्याचा प्रभाव पडला?
नाही, ॲक्च्युली दोन हजार नऊ साली जे आघात झाले, म्हणजे ती मला कळलं ती जाणार आहे, पण तिची इच्छा होती की मी आमदार व्हावं. चला म्हणलं तिच्यासमोर एकदा आमदार व्हावं आपण असं. मग ते उमेदवारी मिळाली, पण माझ्या थोडक्यात बंडखोरी केली. ते मला अधिकृत असून मला पराभव स्वीकारावा लागला. तिला तो धक्का, आणि ती जाणार होती, मी दुसऱ्याला सांगू शकत नव्हतो. एक एक येऊन तिचा आजार बघायचं, तिला इंजेक्शन द्यायचं, ती प्रचाराला जायची, म्हणजे असं ते माझा खेळच चालला होता. मग ते त्या खेळात टिकलो. थोडा अध्यात्म विचार होते डोक्यात, सद्गुरू वामनराव असतील, पै असतील, यांचे अनेक दिग्गज म्हणजे वैचारिक दिग्गज, साहित्यिक लोकांशी संवाद साधला.
तुम्ही खूप लोकांच्या सहवासात पण होता.
म्हणजे ते आपल्या दुःखापेक्षा मोठ्या दुःखाच्या सावलीत जाऊन बसलं ना दिदी, की मग आपली दुःख छोटी वाटतात. आपण आपल्यासाठी जन्म घेतलाय का, तर ठीक आहे, आपल्या कुटुंबासाठी जरी जन्म असला तर आपल्या शहरासाठी सुद्धा आपलं काहीतरी देणं असतं. तू गायक होतीयस, गायिका होतीयस, खरं तर मी मला गायक व्हायचं होतं, मला चित्रपटामध्ये अभिनय करायचा होता.
तुम्ही आप्पांचा तो किस्सा सांगितला होता रेडिओवर.
हा <laughs> मला म्हणले, मी म्हणलं मला ते फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जायचंय, मला भिका मागायचे धंदे करतो का तुझ्या आईला, दोन तीन शिव्या दिल्या असल्या, बरं गपचूप बस व्यायाम कर म्हणले, असाच होत चाललाय. मी काय पॉलिटिक्समध्ये आलोय, लोकांना समजलंय, मी नगरसेवक झालोय म्हणून नव्हे, तर मी इयत्ता पहिलीपासून मी मॉनिटर, मी शाळेचा उपपंतप्रधान होतो, पंतप्रधान होतो शाळेचा, शाळेत पण निवडणुका लढवत होतो मी, कॉलेजमध्ये निवडणुका लढवत होतो.
इतके वर्ष
चित्रपट स्वप्न होतं काम करण्याचं, तर म्हणलं ना प्रोड्युसर तरी होऊया आपण. मग एक वेळ आली की जरा थोडं आर्थिकदृष्ट्या हळूहळू मी सक्षम व्हायला लागलो व्यवसायाने, आणि मग मला एक चित्रपट काढावं. चित्रपट का काढावं, तर आपण राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत, तर लोकांना आपल्या ह्या चित्रपटातून काय बोध घेता येईल. लहानपणापासून वडिलांनी मला नाटक दाखवलं, त्याचा परिणाम कुठं ते एकोणीसशे शहाण्णव साली घडला, नाट्य परिषद स्थापन झाली.
तुम्हाला आवड.
माझी सर्वात मोठी जबाबदारी तू होती. जबाबदारी कधी मुलीची कधी जिवंत असेपर्यंत संपत नसते, जबाबदारी ती कायमच असते. पण एक तुला चांगलं कुटुंब भेटलं, तू तिकडं आनंदी आहेस, त्यामुळं मी आता मेंटली तसं फ्री आहे पूर्ण. म्हणजे जे गोल मला करायचा आता तो फोकस माझा तो आहे.
कार्यक्रम होता तुमच्यासोबत मी येऊ का?
कुठं का चल जाऊ जाऊ.
कार्यक्रमाला चालायचं होतं ना तुम्हाला?
आता जायचं काय देवाच्या, आपण तुझं आली जातो घरी जायचं ना तुला दरवेळी, मग तू जाताना वाटलं तर मोराई वासाचं दर्शन घेऊन जाऊ.
हो. हं, दर्शन घेऊया. बेस्ट. चालेल. बघा ना झाडं वगैरे कशी वाढली आहेत. आधी असंच होतं का हो डॅडी इकडे?
तुला खोटं वाटेल, आम्ही शाळेत जायचं तर चिंचवडवरून दुपारी जाताना भीती वाटायची. दुपारी साडेबारा वाजता, दुपारची सुद्धा सगळं जंगल होतंय, सगळं काहीही हे बिल्डिंग दिसत नाही, तर यायला घाबरायचं आम्ही.
दुपारचं?
इथं आता आपण बस थांबलोय ना, इथं दुपारी बारा वाजता यायला सुद्धा घाबरायचं आम्ही.
हां. आणि आप्पांचा किंवा तुमचा ह्या सगळ्यामध्ये म्हणजे हे सगळं डेव्हलप होत असताना तुमचा कसा त्याच्यात हातभर किंवा
म्हणजे शंभर टक्के आप्पांचा आप्पांनी सुरुवात केली, म्हणजे थोडक्यात त्यांनी पाया रचला. जसं आकुर्डी ओव्हरब्रिज तो आता आपण तो बघतीस, आप्पांनी त्या टायमाला पाया भरला, त्याचं टेंडर केलं होतं, परंतु ते दहा बारा वर्ष थांबलं होतं.
हो.
पण ते माझ्या काळामध्ये मी तो तो ब्रिज केला. प्रेमलोक बिजलीनगर याला प्राधिकरणाचा तो ब्रिज झाला. मग आपला आपला परिसर आपण सेंटरमध्ये आणला.
बरोबर.
म्हणजे ते सगळं परिसराच्या आजूबाजूची जी ग्रोथ आहे ना, ती सगळी परमेश्वराच्या मोरायाच्या आशीर्वादामध्ये मला करायला भेटली.
तिथे पाऊस आणि पुरामुळे पण किती बदललं गेलं असेल ना तुम्ही.
मी कालच फिरत होतो, पाणी शिरलं होतं घरात, खूप वाईट वाटलं. पण म्हणजे इतक्या वर्षानंतर सुद्धा अजूनही हीच परिस्थितीमध्ये आपण कुठंतरी नियोजन करण्यामध्ये चुकतो की काय.
आता तुम्हाला पुढे अजून काय वाटतं की काय असं शहरामध्ये बदल आले पाहिजे का तुम्ही करणार आहात?
खरं सांगू का की मेट्रो किंवा ब्रिजेस या सगळ्या गोष्टी ठीक आहे, ते म्हणजे आपण असतो नसतो तरी ते गोष्टी होणार आहेत.
गरज, कचरा, ट्रॅफिक
कचऱ्याची विल्हेवाट, आता सगळ्या नद्या हे गटर झालेले आहेत. हे काय सर, प्रत्येक राज्यकर्त्याला असं वाटतं की माझं दिसणारं काम, माझं लोकांनी कौतुक करावं, माझं सोशल मीडियावर नाव आलं पाहिजे. हे सगळेजण आभासी दुनियाकडे सगळेजण धावत आहेत.
जास्त.
एस टी पी प्लॅन प्रत्येक सोसायटीमध्ये असायला हवा. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कायमस्वरूपी काही यंत्रणा असायला हवी. का बाहेर देशात कचरा होत नाही का? आपण नुसतं फिरायला जातो, पण तिथल्या काही चांगल्या गोष्टी घेऊन येणं देखील गरजेचं आहे. पहिलीपासून नाट्यशास्त्र जर सुरुवात केलं तर त्यातून नाट्यशास्त्र म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असतात. पण ह्या गोष्टी काही दिसणाऱ्या नाहीत ना. त्या लोकांना असं वाटतं की मग आमचं नाव कसं, प्रत्येक जण नाव होण्याच्या पाठीमागे लागलेलं आहे.
तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही खूप वेगवेगळे कार्यक्रम सगळ्या लोकांसमोर घेऊन येणार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही मला थोडं सांगाल का?
बंगाली बंगाली समाजासाठी एक कार्यक्रम ठेवला आहे, साऊथ इंडियनसाठी एक कार्यक्रम ठेवलेला आहे, अजून राजस्थानी लोकांसाठी एक कार्यक्रम ठेवलेला आहे, ऐरणी, हे सगळं म्हणजे पहिले आपण देशी देश मग राज्य, पहिले आपण देशाचे नागरिक आहोत.
हम्म. वाव. म्हणजे ते कल्चरल त्यांचे सेलिब्रेशन. बरोबर.
आणि माझ्या ह्या शहरात ही लोक राहतात इतक्या वर्ष, चाळीस चाळीस वर्ष राहतात, तरी माझ्या या शहराला माझं शहर म्हणत नाहीत. तर हे ते त्यांच्यातून आमच्यातला जो हा दुरावा काय इतक्या वर्षाचा.
बरोबर.
आणि मी काय हे काय निवडणूक आली म्हणून करत नाही ना.
तुम्ही <chuckles>
मी सत्तावीस वर्षच करतोय ना. आमच्या परिषदेचं नाव नाव काय आहे? अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद. आता फक्त जर मराठी शब्द सोडला तर अखिल भारतीय आहे ना. मी आतापर्यंत दोन हजार राजस्थानी माता भगिनींपर्यंत पोहोचलो.
आता इथे गावात आलोय आज आपण, चिंचवड गाव.
हे चिंचवड गाव आपलं, हे या गल्ली या सगळं माझं बालपण इथंच गेलं.
तुम्हाला काय सांगता येईल तुमच्या आठवणी?
आपलं आपलं जुनं घर घे रे उजव्या साईडला. हा, इथं इथं आपलं घर होतं जुनं. इथं आप्पांचा जन्म झाला.
ओके. झाला.
हा,
ओके. आधी हे सगळं कसं होतं इथे का?
इथे इथं इथं हा हा इथं माझा जन्म झाला. आणि इथं माझं सगळं बालपण गेलं ग. इथं खूप मजा केली आम्ही, म्हणजे खूप चांगले जीवाभावाचे मित्र. मूळ गाव आपलं, आपलं गाव म्हणजे
मी पकडून चालते.
इकडे इकडे माझ्या पाठीमागे. मग अशी मंदिराबद्दल म्हणजे मोरया गोसावीची जी हिस्ट्री सांगितली ना, मग तो साक्षात्कार झाला त्यांना.
सांगत होते सरांनी.
मग ती मूर्ती इथं आणली मोरया गोसावीची, जिवंत समाधी नाही का संपूर्ण या सगळ्या.
हो.
आपण भाग्यवान आहे की आपण चिंचवडमध्ये जन्म घेतला आपल्या आईबापांच्या पोटी. त्यामुळे एवढ्या पवित्र अशा सगळं दर्शन घेऊ पहिलं, मग तुला सांगतो सगळं.
हो.
एक इथं मोरया गोसावींची समाधी दरवाजाच्या इथून पाय धुवून आत यायचं असतं असं नदी.
समाधी. ओके.
हा, आता हे सगळं एवढं पवित्र गोष्टी ह्या ठिकाणी घडून गेलेल्या आहेत. मग आपल्याला पद असेल तरच काम करायचं, पद नसेल तर काय करायचं? मला तसं नाही व्हायचं. मला पद नाही मिळालं तरी चालेल, पद टिकवायसाठी अशी चांगली कामं माझ्या डोक्यामध्ये सतत येत असतात की माझं शहर एवढं समृद्ध आहे, माझी भूमी एवढी सम पवित्र आहे, तर बाबा माझंही काहीतरी कर्तव्य बनतं की माझ्या गावाचं नाव, माझ्या पिंपरी चिंचवडचं शहराचं नाव हे आदरानं संपूर्ण भारत देशामध्ये घेतलं जावं.
बरोबर.
पण आदराने घेतलं जाण्यासाठी काहीतरी चांगलं करायला पाहिजे ना.
करायला.
आणि ह्या भारतातल्या लोकांनाही इथं राहणाऱ्या माणसाला वाटलं पाहिजे हे माझं गाव आहे. इलेक्शनची नाही मुलाखत घेत. माझ्या टीचर मुलगी.
हो.
हा, मला ह्या गावानं, या शहरानं भरपूर काय दिलंय.
बरोबर.
नाव दिलं, नावलौकिक दिलंय, आर्थिक स्थैर्य दिलं.
तुम्ही काय म्हणता, लोकांना लोक आहेत म्हणून मी आहे.
हा, आणि त्यामुळं मग आपलं काहीतरी कर्तव्य आहे ना त्यांच्या प्रती. म्हणून मी नेहमी सांगत असतो, प्रत्येक आय मुलांनी आईबापाचा पहिला इतिहास बघायचा, नंतर आपला राज्याचा इतिहास, देशाचा इतिहास.
हो.
इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घ घडवण्याची.
आज मला तुमच्याकडून खूप काही शिकायला भेटलं. हो.
ऑफकोर्स तू माझं बाळच आहे ना.
<chuckles> I am really proud.
तुला बाळ जरी झालं तरी तू माझं बाळच आहे.
<laughs>
अरे कन्या माझी. <laughs> हे आमचे गुरु असतात सगळे मोठे भाऊ. <laughs> आणि एक पेढा तर खायला लागणार, ते प- पद्धत आहे एक पेढा. <laughs> लोकांच्या सेवेसाठी म्हणा किंवा लोकांच्या कामासाठी म्हणा, अं, मी काम करत राहील. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करायला शेवटी आपल्याला कशात आनंद आहे ते पण महत्वाचं आहे ना.
बरोबर.
तर ते आपल्याला जिथं आनंद मिळेल त्या पद्धतीने आपलं काम करत राहायचं.
तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा. I love you. Best day होता हा माझ्यासाठी. <laughs> चलो बाय, काळजी घ्या.
Okay, bye. Bye.
फोन करते घरी जाऊन.
येस.